नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आता आज लोणचं बनवणार आहोत. तर इथे मी बघा ही कैरी आहे, ही बाजारातून अशी कापून आणलेली आहे. तर ही राजापुरी लोणच्याची खास कैरी आहे, लोणच्यासाठीच असते ही. तर ही आहे ना 2-2.5 किलो अशी आहे. तर आपण 2.5 किलोचं लोणचं बनवतोय, कारण मोठ्या मोठ्या 4 अशा ह्या मोठ्या कैऱ्या होत्या. मी घरी आणल्या, धुतल्या आणि नंतर कापायला घेऊन गेले. तो काय व्हिडिओ मी शूट नव्हता केला. आता आपण ही जी कैरी आहे बघा, यामध्ये जे मोठ्या मोठे असतील त्याचे सुरीने लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये ना बाठा पण आहे, जी म्हणतो आपण म्हणतो कोय म्हणतो ते, तर ते नंतर मी जेव्हा सुकत टाकेल ना तेव्हा काढणार आहे. आता याला आपण ना मीठ लावून घ्यायचे आणि हळद पूर्ण कैरीला चांगलं मिक्स करायचं आपण हे हळद मीठ, त्याच्यामुळे याला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तसं हातानेच बघा हे छान मिक्स होते, करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता पूर्ण कैरीला आपण हळद मीठ आहे ना छान लावून घेतलेलं आहे, हे पहा. आता आपण काय करायचं, एक टोपली घ्यायची आहे आणि त्या टोपलीमध्ये ही कैरी ठेवायची आहे. तर इथे माझ्याकडे ना प्लॅस्टिकची टोपली आहे, यामध्ये मी ही कैरी टाकून घेणार आहे. म्हणजे कसं पाणी सगळं निघून जायला पाहिजे. तर आपण ही रात्रभर ठेवायचं आहे हे पाणी निथरत. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे. तर हे पहा असे हे कोयचे हे आहे, हे जेव्हा मी सुकत टाकेल ना तेव्हा हे सगळे निघून जातील. आणि एक दोन असे ना याच्यात कोय ठेवायची, लोणचं अजिबात खराब होत नाही. आता यावर आपण झाकण ठेवून रात्रभर याच्यातलं पाणी नितळत ठेवायचे आणि मग सकाळी आहे ना मी उन्हात टाकणार आहे. आता आपण ना लोणच्याचा मसाला करून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आणि आता हे आहे ना तेल शेंगतेल घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर आमच्याकडे कसं लोणच्याला शेंगतेलच वापरतात. आमच्या आत्याबाई लोणचं भरायच्या पहिले, त्यांचं बघून बघून आता मी बनवते. अजिबात हे लोणचं खराब होत नाही, तुम्ही वर्ष काय 2 वर्ष पण ठेवलं तरी खराब होणार नाही. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्या तेलातून असं धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे, कडकडीत गरम करायचं. आता तेल गरम होते तोपर्यंत आपण मसाला बघूया. आता मसाल्यामध्ये बघा ही आहे ना मोहरीची डाळ आहे, त्यानंतर इथे मी बडीशोप घेतले. तुम्हाला वजनी माप सांगते मी, ही 150 ग्रॅम आहे आणि मेथी पण आपण 150 ग्रॅम घेतलेली आहे. सॉरी, मेथी 125 ग्रॅमच आहे. आणि जे डाळ घेतले मोहरीची आपण पाव किलोला थोडी कमी आहे, म्हणजे 200 ग्रॅम अशी आहे. हे हिंग घेतले, तर खडा हिंग आहे तो कुटून मी मिक्सरला वाटून घेतले. काळा मिरी, लवंग, मिरची पावडर. मिरची पावडर पण आपण ग्लासच्या मापानेच घेणार आहोत. त्यानंतर मीठ पण आपण ग्लासने मोजून घेणार आहोत, ते मी दाखवते तुम्हाला. आता ही कैरी आहे, जर पाणी काढून टाकलं मी आणि हिला मस्त अशी उन्हामध्ये थोडीशी सुकायला ठेवलेली आहे. इथे ना माकी भणभणते म्हणून मी कैरीवर ना साडी झाकून ठेवलेली होती. आता हे तेल बघा छान गरम झालेलं आहे, त्याच्यातनं धूर निघते, गॅस बंद केलेला आहे. आता एक परात घेतले, तर इथे मी कुठलेही मसाले भाजणार नाहीये. तर ही मोहरीची डाळ आहे. आता ही आपण परातीत काढून घेतली. असे सर्व आपण मसाले यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर याच्यात धने टाकायचे असतील तर तुम्ही धने बी टाकू शकता. आम्ही नाही टाकत लोणच्यामध्ये, त्याच्यामुळे मी नाही घेतले. त्यानंतर मेथी दाणा, तर मेथी आहे ना दळलेली मेथी आमच्याकडे भेटते, म्हणजे तिला ना मेथीच्या कुरिया म्हणतात किंवा असे तुकडे असतात, ते घेतले. त्यानंतर बडीशोप. आता ही हिंग आहे, ही 1 तोळा हिंग आहे, त्यामधली मी अर्धी हिंग यामध्ये टाकणार आहे, म्हणजे अर्धा तोळा. 5 ग्रॅम, 10 ग्रॅम होती हिंग, त्यातली 5 ग्रॅम टाकायची आपल्याला. इथे मी काळा मिरी घेतलेली आहे, एक 15-20 काळा मिरी लवंग आहेत, हे सुद्धा याच्यात टाकायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला आहे ना मीठ टाकायचे, तर मीठ आपण जितकं आपलं बडीशोप आणि मेथीदाणा घेतले एवढंच मापून घ्यायचे आपल्याला. आणि आपण मिरची पावडर पण तेवढीच घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल ही प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील, बघायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता मीठ बघा आपण तेवढंच घेतलेलं आहे, म्हणजे लोणच्याला ना मीठ कमी जास्त अजिबात होणार नाही जर आपण मापून घेतलं तर. आणि मिरची पावडर पण आपण तेवढीच घेणार आहोत, पाहू शकता. तर मिरची पावडर आपण नंतर टाकायची आपल्याला. तर आपल्याला आपण जे तेल गरम झाले एकदम, हे यामध्ये ओतून घ्यायचे. त्यामुळे काय होतंय, मीठ राय हे सगळं छान गरम तेलामध्ये थोडंसं भाजल्या जातं. त्यामुळे मी सगळं कच्चंच घेतलेलं आहे आणि आम्ही कच्चंच घेतो, पहिले भाजत नाही.
आता हे तेल आपण यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. पूर्ण अर्धा किलो तेल हे मी ह्याच्यात ओतून घेतले बघा. तेल आपल्याला कमी पडणार आहे, नंतर मी टाकणार आहे म्हणजे. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. अगदी थोडा वेळ मिक्स करायचं, 1-2 मिनटं, आणि नंतर आपण मिरची पावडर यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे तेलाचं तापमान थोडंसं कमी होईल. म्हणजे लोणच्याचा मसाला आहे ना आपला हा काळा पडणार नाही, कारण मिरची पावडर जर जळाली तर मसाला थोडासा काळसर दिसतो. आता आपण यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला असं वाटलं ना तर तुम्ही मेथीदाणा कमी करू शकता किंवा मोहरीची जी डाळ आहे ही सुद्धा कमी करून जास्त कमी तुम्ही करू शकता. आम्हाला कसं मसाला जास्त पाहिजे म्हणून मी मसाला जास्त बनवला आहे. आणि यामध्ये मी 2 चमचे हळद घेतलेली आहे. सर्व मसाला छान मिक्स करून घ्यायचा. हा बघा पूर्ण मसाला आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण मिक्स केला आहे, ह्याला आपण 1-2 तास 2-3 तास चांगला थंड होऊ द्यायचं आहे, अजिबात गरम राहायला नको. तर बघा मसाला खूप छान झाला आहे, कलरही छान आलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, जी कैरी आहे बघा ही सुकवून झालेली आहे, ही आपल्याला घ्यायची आहे आणि ही आपल्याला आता सगळी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा आहे, थोडासा मोठाच झालेला आहे, म्हणजे जास्त पण मोठा नाही आहे. तर पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. अगदी छोटे छोटे टिप्स आहे, त्यामुळे काय होईल, लोणचं आपलं अजिबात खराब होणार नाही आहे. तर हा मसाला पूर्ण कैरीला आपण चांगला लावून घ्यायचा आहे. हे ना मी हातानेच चांगलं आता मिक्स करून घेते. पाहू शकता असा व्यवस्थित हाताने जितकं मिक्स होते ना, चमच्याने होत नाही, काविलताने होत नाही आहे, तर हाताने एकदम छान मिक्स होते, म्हणून मी हातानेच मिक्स करते. आणि छान हा मसाला आता लावून घ्यायचा पूर्ण कैरीला.
काय कलर आलाय बघा, बघता क्षणी असं वाटते खाऊस वाटते, इतका छान कलर आलाय बघा लोणच्याला. मसाला पण खूप छान झालाय, पूर्ण घरामध्ये असा मसाल्याचा मस्त वास येतोय. आणि बघू शकता बघ पूर्ण कैरीला हा छान मसाला लावून झालेला आहे. आता आपण ना याला बरणीत भरून घ्यायचंय. बघा इतका मस्त मसाला झालाय, छान झालेला आहे. आता इथे आपण बरणी घ्यायची आहे. बरणी अगदी एकदम सुकी पाहिजे. आता माझ्याकडे आहे ना चिनी मातीची बरणी नाही आहे, मला घ्यायला जायचं आहे, कारण एवढं लोणचं ह्या बरणीत राहणार नाही आहे. आणि हा चमचासुद्धा अगदी सुक्का घ्यायचा, थोडाही पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही लोणचं बरणीतनं काढता तेव्हासुद्धा काय करायचं, चमचा बघायचा, पाणीवाला वगैरे नाही ना, तेव्हाच लोणचं काढायचं आहे. शक्यतो कसं पण चमचा घ्यायचा, कसा पण हात लावायचा, तर लोणचं मग खराब होतं. आता ही जी बरणी आहे ना, यामध्ये काय करायचं आपल्याला, पहिले आहे ना मसाला टाकायचा खालच्या बाजूला, कारण हे मी आता रोज खाण्यासाठी भरती आहे, म्हणजे बाहेर ठेवणार आहे ही बरणी. तर यामध्ये खाली आहे ना पहिले मसाला टाकायचा, तो पसरवून घ्यायचा आणि मग लोणचं भरायचं. तर ही लहान बरणी आहे, तर ही आता मी बाहेरच ठेवणार आहे. बघा मस्त असं हे लोणचं आपलं दिसते ना छान. आणि ह्याचबरोबर एक दुसरी बरणी आहे, त्याच्यात पण भरून घेते, कारण मला नवीन बरणी आणावी लागणार आहे. तर यामध्ये मी खाली चांगलाच मसाला असाच पसरवून घेत आहे. थोडासा मला काढायचा होता पण मी ते विसरले. आणि असा मसाला खाली बरणीत पसरवला का मग लोणचं भरायचं, लोणचं छान राहतं. आणि नंतर मी याला 2 दिवसानंतर ना तेल टाकायचं आहे मला, तर मी नंतर तेल टाकणार आहे याच्यामध्ये. तर बघा 2 बरण्या छोट्या छोट्या भरल्यात आणि अजून आपला लोणचं आहे. तर बघा मस्त असं हे लोणचं आपलं तयार झालं आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि एवढं परातीत आहे. तर चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.